गेले महिनाभर चर्चेत असलेला Kolhapur आतील माजी नगरसेवकांचा शिवसेना पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आज मुंबईत झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांच्यासह सुमारे 20 ते 22 जणांनी शिंदे गटात प्रवेश केला. Kolhapur जिल्ह्यातील काँग्रेसला आणि सतेज पाटील गटाला हा जबर हादरा आहे. माजी महापौर निलोफर आजरेकर, माजी उपमहापौर प्रतिभा नाईक नवरे यांच्यासह महापालिका वर्तुळातील अनेक दिग्गजांनी आज शिंदे गट शिवसेनेत प्रवेश करून धनुष्यबाण हातात घेतलं. त्यामुळं आगामी महापालिका निवडणुकीची समीकरणं बदलू शकतात. काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक अशी ओळख असलेल्या शारंगधर देशमुख यांनी आज मुंबईत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. आमदार सतेज पाटील यांच्यासाठी हा मोठा हादरा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज शारंगधर देशमुख यांच्यासह 15 जणांनी धनुष्यबाण हातात घेतलं. त्यामध्ये माजी महापौर निलोफर आजरेकर, प्रतिभा नाईक नवरे, प्रकाश नाईक नवरे, पूजा नाईक नवरे, रीना कांबळे, अश्विनी बारामते, गीता गुरव, जहांगीर पंडत, संगीता संजय सावंत, भरत लोखंडे, अभिजित चव्हाण, संभाजी जाधव, अनुराधा खेडकर, आनंदराव खेडकर, अर्चना पगार, सुनंदा मोहिते, सीमा कदम, सुनील कदम, कविता वैभव माने यांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यात या 15 जणांनी काँग्रेसला रामराम ठोकून शिवसेनेत प्रवेश केलाय. दुसऱ्या टप्प्यात आणखी काही माजी नगरसेवक शिवसेना शिंदे गटात प्रवेश करतील अशी अटकळ आहे. दरम्यान महापालिका निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला गळती लागल्यानं सतेज पाटील गटाला मोठं खिंडार पडलंय. त्याचा परिणाम आगामी महापालिका निवडणुकीवर होऊ शकतो. या पक्षप्रवेशावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, सत्यजित कदम उपस्थित होते.